नमस्कार. धावपळीच्या या युगामध्ये आज प्रत्येकाला झपाट्याने यशाचं शिखर गाठायचं आहे आणि त्यामुळेच क्षेत्र कुठलंही असो, आज प्रत्येक क्षेत्रामध्ये चाटुकारिता, जी हुजुरी, सोप्या भाषेत बटरिंग हे प्रकार सर्रास वाढीस लागलेले आहेत. यातनं माणूस आपला स्वार्थ साधतो, त्याच्याकडून झालेल्या चुका, गैरव्यवहार, दुर्व्यवहार दडपण्याचा त्यातनं प्रयत्न केला जातो. पण आज परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 135वी जयंती, त्यांना त्रिवार अभिवादन करून त्यांचे विचार आपल्यापुढे मांडू इच्छिते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ही जी हुजुरी, ही चाटुकारिता दुसरं तिसरं काहीही नसून ही एक प्रकारची गुलामगिरी आहे. ही गुलामगिरी लोकशाही भोवती एक गडद अंधार निर्माण करते. स्वातंत्र्य, समता, बंधुता ही लोकशाहीची मूल्य यातनं दडपली जातात. माणूस कितीही मोठा झाला तरी तो देशापेक्षा मोठा नसतो आणि म्हणून लोकशाहीचं संवर्धन करायचं असेल, लोकशाही जपायची असेल तर या देशामध्ये सुजाण, सुसंस्कृत, सुशिक्षित नागरिक निर्माण झाले पाहिजे. जय हिंद, जय भीम.